बडनेरा येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या शासकीय विश्रामगृहाच्या प्रवेशद्वारासमोर पावसाचे पाणी साचत असल्याने तेथे तात्काळ डांबरीकरण करण्यात आले. मात्र समता चौकातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळ पाणी साचत आहे.
ये-जा करणाऱ्या वाहनांमुळे साचलेल्या घाण पाण्याचे शिंतोडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या चबुतऱ्यावर उडत असल्याने एक प्रकारे स्मारकाची अवहेलना होत असल्याची खंत आंबेडकरी जनतेच्या संतापातून व्यक्त होत आहे. अनेक तक्रारी करून सुद्धा संबंधित विभाग दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप होत आहे. तर दुसरीकडे रोजगार हमी योजनेच्या उपविभागीय अभियंता उपविभाग कार्यालय बडनेरा व शासकीय विश्रामगृहाच्या प्रवेशद्वाराजवळ पाणी साचत असल्याची कोणत्याही प्रकारची तक्रार नसताना तात्काळ डांबरीकरण करण्यात आले. त्यामुळे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकापेक्षा उपविभागीय अभियंता कार्यालय श्रेष्ठ काय, असा सवाल आता उपस्थित होत आहे. आता विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळ साचत असलेल्या पाण्याची विल्हेवाट प्रशासन आंदोलनाची भूमिका घेण्याआधी प्रशासनाने उपाययोजना करावी, अशी मागणी समितीचे अध्यक्ष मनोज गजभिये, सचिव सिद्धार्थ बनसोड, कोषाध्यक्ष मधुकर साखरे, अशोक नंदागवळी.
समितीच्या पदाधिकाऱ्यांनी आंदोलन घेण्याच्या आधी प्रशासनाने जागे होऊन यावर कायमस्वरूपी तोडगा काढावा, अशी एकमुखी मागणी आता जोर धरत आहे. एकीकडे शासकीय कार्यालयाची कामे तातडीने होतात, मात्र विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक दुर्लक्षित का, असा थेट सवाल आता विचारला जात आहे. बडनेरावरनं Machhindra Bhatkar, B C N news. आपण पाहत राहा बी सी एन चॅनल. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.